ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे झेंडावंदन राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, दिव्यांग कल्याण मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदान, वजिराबाद, नांदेड इथे संपन्न झालं. यावेळी त्यांनी नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध आहे आणि विविध विकास कामांवरती भर देण्यात येणार आहे असं प्रतिपादन केलंय. आजचा प्रजासत्ताक दिन देशभक्तीपर गीतांवरती शालेय विद्यार्थ्यांच्या कवायतीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे तसेच आमदार राजेश पवार, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव तिडके तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, सहाय्यक जिल्हाधिकारी अनन्या रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर रत्नदीप गायकवाड, निवासी जिल्हाधिकारी किरण आंबेकर, वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, वारसपत्नी आणि ज्येष्ठ सन्माननीय नागरिक, विविध पक्षांचे पदाधिकारी, विद्यार्थ्यांची या ठिकाणी उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांनी उपस्थित मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ध्वजवंदनाच्या मुख्य कार्यक्रमानंतर पालकमंत्री अतुल सावे यांनी स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या वारसपत्नींची भेट घेतली. पालकमंत्र्यांसोबत जिल्हाधिकारी यांच्यासह अन्य अधिकारी देखील हजर होते. सकाळी सव्वा नऊ वाजता पालकमंत्री अतुल सावे यांनी ध्वजवंदन केलं. त्यानंतर पोलीस वाहनामधनं त्यांनी संचलन केलं आणि पथकांचं निरीक्षण केलं. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.